जालन्यात आयकर विभागाची धडक मोहीम, पहाटेपासून पाच ते सहा उद्योजकांच्या ठिकाणी धाडी, व्यापाऱ्यांमध्ये खळबळ. आज दिनांक एकतीस शुक्रवारी रोजी सकाळी नऊ वाजता मिळालेल्या माहितीनुसार आयकर विभागाच्या मुंबई नागपूर विभागाच्या पथकांनी जालन्यातील चार व्यापारी उद्योजकांच्या आस्थापना घरावर धाडी टाकल्या आहेत. जवळपास वीस ते पंचवीस वाहनातून आयकर विभागाचे अधिकारी जालन्यात दाखल झाले होते. कर चुकवणाऱ्या थरकाप उडवणारी मोठी कारवाई जालन्यात पार पडली आहे. काल दिनांक एकतीस ऑक्टोबरच्या भल्या पहाटे मुंबई आणि नागपूर येथील आयकर विभागाच्या पथकांनी जालन्यातील पाच ते सहा नामांकित व्यापारी व उद्योजक तसेच ट्रान्सपोर्ट बियाणे उद्योगांसह कपडे सराफा बाजारपेठातील व्यापाऱ्यांच्या घरावर आणि आस्थापनावर एकाच वेळी धाडी टाकल्या. या धाडीत आयकर विभागाच्या अधिकाऱ्यांनी मध्यरात्री उशिरापर्यंत कागदपत्राची तपासणी केल्याची माहिती आहे. या कारवाईसाठी सुमारे वीस ते पंचवीस वाहनातून अधिकारी जालन्यात दाखल झाले आणि शहराभरात एकच खळबळ उडाली. धाडीमुळे कर चुकवणाऱ्यांचे व अघोषित संपत्ती असणाऱ्याचे धाबे दणाणले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार स्टील, बियाणे उद्योग, ट्रान्सपोर्ट, कपडा, सराफा बाजारपेठेत मोठ्या प्रमाणावर उलाढाल असून काही व्यापाऱ्यांनी कर भरणा टाळल्याचा संशय होता. आयकर विभागाने यापूर्वीही जनजागृती मोहीम राबवून कर भरण्याचे आवाहन केले होते, परंतु काहींनी नियमांकडे दुर्लक्ष केल्याचे आढळून आले. त्याच पार्श्वभूमीवर काल पहाटे कर चुकवणाऱ्या चार उद्योजकांवर एकाच वेळी धडक कारवाई करण्यात आली. पथकांनी संबंधिताच्या आस्थापनासह घराची कसून झडती घेत महत्वाची कागदपत्रे आणि नोंदी तपासण्यास सुरुवात केली आहे. या धाडीमुळे जालन्यातील व्यापार व उद्योजक वर्गात दिवसभर चर्चेचा विषय बनला होता. उशिरापर्यंत तपास सुरू असल्याने अधिकृत माहिती अद्याप समोर आलेली नाही. मात्र या धाडीमुळे शहरातील इतर व्यापाऱ्यांमध्ये स्पष्ट संदेश पोहोचला आहे की कर चुकवणाऱ्यांना आयकर विभाग सोडणार नाही.